बॉम्बे नर्सिंग ऍक्टचा कालावधी तीन वर्षांपासून पाच वर्षांचा करण्याची मागणी Congress आमदार अमित देशमुख यांनी मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांकडे केली आहे. देशमुख यांच्या मागणीला सरकारने तत्वतः मान्यता दर्शवली असून लवकरच याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. हा बदल नर्सिंग व्यवसायातील लोकांसाठी उपयुक्त ठरणार असल्याची माहिती आमदार अमित देशमुख यांनी दिलेली आहे.
तीन वर्षाला तुम्हाला नोंदणी ही करावी लागते. पण आम्ही आता सरकारमध्ये ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे की ही तीन वर्षी तीन वर्षाचा जो कालावधी आहे तो पाच वर्षाचा त्यांनी करावा अशी मागणी आपण आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे नोंदवली आहे आणि ती तत्वता त्यांनी मान्य केली आहे. आणि मला असं वाटतं त्या कायद्यामध्ये बदल होईल आणि तो कायद्यामध्ये बदल घडवून लातूरचाच नव्हे तर Maharashtra तल्या रुग्णालयांना आता ते जे काही रिन्युअल करावं लागतं ते रिन्युअल आता तीन वर्षाऐवजी पाच वर्षाला ते रिन्युअल तुम्हाला करण्याची मुभा येणाऱ्या काळामध्ये मिळेल.